कैसा शतधा दुर्वाक्य शब्दी निस्तेजिलाशी, ऐशा अपराधी या शिशुपाळा, आपण पेठाव दिला गोपाळा. काय उत्तान पादाची या बाळा द्रौपदीचा, त्याचा सुद्धा भगवंतानी उद्धार करून टाकला. यानंतर पुढे शाल्वाबरोबर यादवांचे युद्ध झालं, शाल्वाचा उद्धार, दंतवक्र आणि विदुरथ त्यांचा उद्धार, बलराम दादाची तीर्थयात्रा, बलवल नावाच्या वानराचा उद्धार, बलराम दादाच्या तीर्थयात्रेचं वर्णन केलं. आणि शेवटी इथे आता सुदाम देवाचं चरित्र सांगितलं. गोपाल कृष्ण भगवान की जय. शुकाचार्य वर्णन करतात, कृष्णस्यासीत सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तम विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेंद्रियः. भगवंताचं चरित्र सांगत असताना मधून मधून भक्तांचे चरित्र सांगितले. अशी काही चरित्र शुकाचार्य सांगतात जेणेकरून चित्त आपलं द्रवीभूत होईल. कारण परमार्थामध्ये चित्त धृतीला खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. चित्तामध्ये अनेक जन्माचे संस्कार बसलेले आहेत, ते कधी डोकं वर काढतात काही सांगता येत नाही, आणि ते सगळे संस्कार घालवणं थोडंसं अशक्य आहे. विसरणं माणसाला शक्य आहे. एकनाथ महाराजांच्याकडे एक मनुष्य गेला, म्हणला मला देवाचं दर्शन करायचं. नाथ महाराज त्याच्याकडे बघून हसायला लागले. अरे ऋषीमुनीच्या जन्मच्या जन्म जातात, त्यांना देवाचं दर्शन नाही. तो म्हटला मला लवकर करायचंय, मला वेळ नाही, काही साधना नाही, काही जप नाही, तप नाही, आणि लगेच मला देवाचं दर्शन पाहिजे. देव काही बाजारातला भाजीपाला नाही. पण नाथ महाराजांनी त्याला सांगितलं, ठीक आहे, आज काही मुहूर्त नाही, उद्या तू ये, मी तुम्हाला उद्या देवाचं दर्शन करून देईन. आणि हे येत असताना रस्त्यात एखादी गोष्ट लक्षात ठेवून ये. आला दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी, म्हटले एखादी गोष्ट लक्षात ठेवून आला? हो आलोय. काय लक्षात ठेवलं? म्हटले येताना एक कुत्रं मरून पडलं होतं, ते पाहिलं ना आलो. नाथ महाराजांनी त्याला एक दुधाचा ग्लास भरलेला दिला आणि सांगितलं, हे दूध प्यायचं, तुला देवाचं दर्शन होईल. म्हटलं एवढं सोपं आहे? हो. म्हटले सोपं आहे एकदम, फक्त दूध पित असताना जे आता येताना क्षणभर कुत्रं पाहिलंय ते डोळ्यासमोर आलं नाही पाहिजे.
तो म्हटलं काय अवघड आहे, आता येताना नुसती नजर टाकली कुत्र्यावर आणि तो कुत्रं विसरणं काय अवघड आहे म्हणून दुधाचा ग्लास घेतला आणि प्यायला सुरुवात केली. पिल्याबरोबर पित असताना त्या कुत्र्याची जीभ बाहेर आली, तोंडात डोळ्यासमोर आली. म्हटलं क्षणभर कुत्रं पाहिलंय, त्याची जीभ आली आता बाहेर, हे विसरायचं आणि लगेच दूध प्यायचं म्हणून असं असं डोकं हलवलं, विसरण्याचा प्रयत्न केला, परत तोंडाला लावलं, कुत्र्याचे दात समोर आले, परत कुत्र्याचे कान दिसायला लागले, परत कुत्र्याची शेपटी दिसायला लागली. अर्धा तास झाला, एक तास झाला, चार तास झाले, पाच तास झाले. नाथ महाराज म्हणले काय झालं? म्हणलं ते कुत्रं विसरतच नाही हो. नाथ महाराज म्हणले क्षणभर पाहिलेलं कुत्रं आहे ते विसरत नाही तुझ्याकडून. हजारो जन्म घेतलेले आहेत, त्या जन्मामध्ये अनेक प्रकारच्या विषय सेवन केलेले आहेत, या जन्मामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या वासना ग्रहण केलेल्या आहेत, एवढे लवकर ते विसरणं शक्य नाही लक्षात. साधू संतांनी देवालाच प्रार्थना केली, देवा ताईसा तो झाला राग, देवा ताईसा करी उपकार,
करी उपकार.
आ देहाचा विसर पाडी मज, देहाचा विसर पाडी मज,
देहाचा विसर पाडे मज, देहाचा विसर पाडे मज,
तरीच हा जीव सुख पावे माझा, तरीच हा जीव सुख पावे माझा.
जीव सुख माझा.
देवालाच प्रार्थना केली, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा विसर पाडी मज, तरीच हा जीव सुख पावे माझा. विसरणं अवघड आहे, माणसाच्या मनातून जात नाहीत काही गोष्टी, सारखं ते ते आठवतं, माणसाला दुःख निर्माण होतं. म्हणून हे संस्कार घालवायला सगळ्यात चांगली युक्ती काय असेल तर भगवंताच्या, संतांच्या, भक्तांच्या katha ऐकताना आपलं चित्त द्रवीभूत करायचं. याच्या मागे विज्ञान आहे. जसं एखादी मूर्ती जर आपल्याला बदलायची असेल तर ती पहिल्यांदा विरघळावी लागते, ती पहिल्यांदा द्रवीभूत करावी लागते, रस करावा लागतो आणि मग रस दुसऱ्या साच्यात ओतला की दुसरी मूर्ती. तसं चित्त जे आहे धृती निर्माण होणं फार भक्तिशास्त्रात महत्वाचं सांगितलंय. म्हणून शुकाचार्य मधून मधून असं चित्त द्रवीभूत होईल अशा katha सांगतात. पुरुष आता मांड मांड रागात चाल म्हणली बरं का, ते स्वर काढा.
येतो का बासरी वाजवता? मान नाही, पेटीवर काढा, म्हणजे श्लोक म्हणण्याचा आपण अभ्यास करू. हळूहळू. गोपाल कृष्ण भगवान की जय. हा? अप्रचलित, त्यामुळे तो स्वर काढता येणार. चला पुरिया घ्या, पुरिया. कृष्णस्यासीत सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेंद्रियः. शुकाचार्य म्हणतात कृष्णस्यासीत सखा कश्चित सखा, एक कोणी एक सखा भगवंताचा आहे, ब्राह्मण आहे. नुसता जानवं घातलेला ब्राह्मण नाही तर तो ब्रह्मवेत्ता आहे. कोण ब्राह्मण आहे? जो ब्रह्म जानाती इति ब्राह्मण, जो ब्रह्माला जाणतो तो खरा ब्राह्मण आहे. मग ती स्त्री असू द्या, असो पुरुष असू द्या, नुसताच ब्रह्मवेत्ता आहे असं नाही तर तो विरक्त आहे. वैराग्य त्याच्या ठिकाणी. वैराग्य कशाला म्हणतात? ज्ञानेश्वरीत वैराग्याच्या व्याख्या आलेल्या आहेत. विषय रांधिली रसस्वाय, जे जेवणारा ठाऊके होय तो ताटची सांडोनी जायची याकडे. तैसे संसार या समजता जाणे जे जे अनित्यता ते वैराग्य दवडिता पाठी लागे. त्या ठिकाणी एखाद्या माणसाला एखाद्याने जेवायला बोलवलं, शेजाऱ्याने जेवायला बोलवलं, शेजारच्याचं आणि ह्याचं वैर होतं आणि त्याने जेवायला बोलवलं, त्यात लाडूत बरोबर काही टाकलं, विष टाकलं. हा जेवायला बसला, पाहायचा माशा येतात लाडूवर बसतात आणि मरून जातात. हा ताटावरून उठला आणि बाहेर जायला लागला. शेजारी म्हणायला लागला, अहो नुसतं तुम्हाला जेवणच नाही तर दक्षिणा आणलेली आहे, तुम्हाला कपडे आणलेले आहेत. आता तो कपडे घ्यायला आणि दक्षिणा घ्यायला थांबल का? मी जगलो तर मग तुझे कपडे, मी जगलो तर तुझी दक्षिणा, बाबा मी चाललो. तैसे संसारा या समजता, तसं हे संसार म्हणजे विषाचे लाडू आहेत. विषय म्हणजे विषाचे लाडू आहेत. हे ज्याला कळलं तर तो तिकडं जात नाही, याला म्हणतात विरक्त. कदाचित विषय त्याच्या आजूबाजूला असतील, व्यवहारापुरते विषय त्याच्या जीवनात असतील, पण असले तरी सुद्धा तो कशाप्रमाणे असतो?
अलिप्त असतो. विषयात विषयाचं सेवन करा. विषयात तरी काही आपण पे वाचोनी नाही, मग विषय कवन काही तोही नेत्री पाहे. पश्यन शृण शृण्वन स्पृशन जिघ्रन नश्नन गच्छन स्वपन श्वसन प्रलपन विसृजन गृह्णन उन्मिषन निमिषन अपि इंद्रियादि इंद्रियार्थेषु वर्तन्ते इति धारयन. अशा पद्धतीने तो वैराग्यवान आहे. इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा. प्रशांतात्मा म्हणजे ज्याची शांती कधीही त्या ठिकाणी बिघडत नाही. काही लोक बाहेरून शांत असतात, आत अशांत असतात. काही आत बाहेर अशांत असतात पण आत शांत असतात. शांत बाहेरही अशांत, पण काही लोक बाहेरूनही शांत आतही शांत. कदाचित बाहेर मनुष्य अशांत कधी झाला तरी सुद्धा आत मात्र तो शांत असला पाहिजे. व्यवहारामध्ये कधी रागवावं लागतं, व्यवहारामध्ये कधी भांडावे लागतं, म्हणजे एवढं सगळं असलं तरी सुद्धा नाथ महाराजांचं चरित्र आपण सांगतो. नाथ महाराजांना राग आणण्याकरता म्हणून एका मनुष्याला पैसे दिले लोकांनी. नाथ महाराजांच्या घरी गेला आणि नाथ महाराज पूजेला बसले असताना चप्पल सहित जाऊन पायावर बसला, हा मांडीवर बसला. नाथ महाराज, तुमचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, तुम्हाला चप्पल काढायची सुद्धा आठवण राहिली नाही. नंतर जेवायला बसल्यानंतर नाथ महाराजांच्या पत्नीच्या अंगावर जाऊन बसला. नाथ महाराज म्हणले, गिरजे सांभाळ बरं का, ब्राह्मण बुवा खाली पडतील. ती म्हणली, माझ्या हरिपंडितासारखा आहे, याला खांद्यावर घेऊन मी हरिपंडा पंडितासारखी वाढी पाठीवर घेऊन, म्हणजे काय शांती आहे. ते नाथ महाराज एकदा युद्धाला सुद्धा गेले, युद्ध करून आले, पण त्यांची शांती भंग पावली नाही. याला म्हणतात प्रशांतात्मा. शांतीचं वर्णन ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत केलेलं आहे. कशाला शांती म्हणतात? एक आहे साधन शांती आणि एक आहे साध्य शांती. साधन शांती म्हणजे एखादं साधन करत असताना, प्रवचन करत असताना, कीर्तन ऐकत असताना मनुष्याला वाटतं बा शांत झालो, तेवढ्यापुरती शांती असते. परंतु नंतर पर प्रतिकूल परिस्थिती आली की लगेच मनुष्य अशांत होतो, बेचैन होतो. खरी शांती नाही.
मग मेरूपासून थोरे
मग मेरू पासून थोरे देह दुःखाचे डोंगरे, दाटीजो परी भारे चित्त न नटे, धरा यो पाव पा स्वर्ग की वरी पडो वाघ, आत्मबुद्धीशी भंग कदा नोहे, त्रिविध मुख्य आगवे उपद्रवाचे मेळावे, वरी पडलिया नव्हे वाकुडा जो.
इवर पडो आत्मबुद्धी उपद्रवाचे.
फार सुंदर वर्णन केलं ज्ञानोबारायांनी. त्या ठिकाणी मातली इंद्रियांचे वेग, प्रियाप्रियाचे वियोग आणि एवढं सगळं असताना सुद्धा अगस्ती होऊन राहतो, धीर पुरुष राहतो, त्याची कधी शांती कधी भंग होत नाही. सुदामदेवाचं वर्णन आपण पाहतोय. सुदामदेव कसे होते त्यांचं वर्णन पुढच्या श्लोकात करतात. यदृच्छयोपपन्नेन वर्तमानो ग्रहाश्रमी तस्य भार्या कुचैलस्य क्षुत्श्यामा च तथा विधा. गीतेमध्ये श्लोक आलाय, यदृच्छा लाभ संतुष्टो, आहे त्याच्यामध्ये संतुष्ट राहणं ही सुद्धा फार मोठी भगवंताची भक्ती आहे. सुदामदेव जे आहेत ते प्रारब्धाने जे काही मिळेल त्याच्यामध्ये संतुष्ट राहतो. ते ठेविले अनंते वर्तमानो गृहाश्रमी होते, गृहस्थाश्रमी होते, गृहस्थाश्रम करून भगवंताची भक्ती करणारे होते. दोन्हीचा समन्वय करणं त्या ठिकाणी अवघड आहे. देवाची कृपा असेल त्यालाच हे जमतं बरं का, गृहस्थाश्रम सांभाळून सुद्धा भगवंताची भक्ती करणं. कारण गृहस्थाश्रम म्हटल्यानंतर व्यवहारही सांभाळावा लागतो, परमार्थही सांभाळावा लागतो. जसे त्याप्रमाणे त्यांची भार्या होती. तस्य भार्या कुचैलस्य क्षुत्श्यामाच तथा विधा. गृहस्थाश्रमामध्ये अनुकूल भार्या मिळणं हे सुद्धा फार मोठं भाग्य आहे. परमार्थाला अनुकूल पत्नी मिळणं हे भाग्य आहे. त्यांची जी पत्नी होती ती सुद्धा तथाविधा म्हटलेलं आहे, क्षुत्श्यामा म्हटलेलं आहे. क्षुत्श्यामा म्हणजे ती सहन करणारी. गृहस्थाश्रमी होते, काही लोक काही अन्नधान्य आणून द्यायचे, हे भगवंताची katha करायचे, पूजा अर्चा करायचे. काही लोकांनी आणून दिलं तेवढ्यावर संतुष्ट राहायचे. पण कधी कधी लोक आणून द्यायचे, कधी कधी लोक द्यायचे नाही. हे कोणाला काही मागायचे नाही. आणि म्हणून कधी कधी दुष्काळ पडला म्हणा, किंवा काही लोक जे असतात त्यांचा स्वभाव असतो मागील त्याला देतात, न मागणाऱ्याला काही देत नाही. जे काही साधू असतात, संत असतात, त्यांना सांभाळणं ही समाजाची फार मोठी जबाबदारी असते. अशा लोकांच्याकडे दुर्लक्ष जर झालं, एखादा निर्धन साधू असेल त्याला एखादा सधन जर श्रीमंत सांभाळत असेल, भगवान परमात्मा म्हणतात त्या साधूच्या उद्धाराच्या अगोदर मी त्याचा उद्धार करतो. परंतु कधी कधी त्या ठिकाणी कुटुंब चालणे इतपत सुद्धा मिळत नव्हतं आणि सगळं कुटुंब सांभाळण्याची जबाबदारी जी होती ती त्यांच्या धर्मपत्नीकडे होती. तुकाराम महाराजांचा संसार हा सगळा त्यांच्या धर्मपत्नीने सांभाळला. एकनाथ महाराजांचा सुद्धा संसार सगळा गिरजाबाईंनी सांभाळला. परंतु धन नसल्यामुळे त्याच्यामध्ये कधी कधी उपासमारीची वेळ यायची.
मुलं उपाशी राहायची, दुःख निर्माण व्हायचं. काय करायचंय? पतिव्रता पतिम प्राह म्लायता वदनेन सा. पतिव्रता होती ती, काहीतरी याच्यातून मार्ग काढला पाहिजे म्हणून विचार करायला लागले. दरिद्रासेद मानासावे पमानाधिगम्य च. रोज संध्याकाळी ब्रह्म सुदामदेव होते ते भगवान श्रीकृष्णाचं चरित्र सांगायचं सांगायचे. आणि मग एक दिवशी मात्र पत्नीने काही मार्ग काढायचा म्हणून एक उपाय सांगितला. म्हटले, ननु ब्रह्मन भगवत सखा साक्षात श्रियपती ब्रह्मण्यश्च शरण्यश्च भगवान सात्वतर्षभ तमुपैहि महाभाग साधूनांच परायणम दास्यति द्रविणं भूरी सीदते ते कुटुंबिना. भगवान परमात्मा आपले मित्र आहेत, ते साक्षात लक्ष्मीचे पती आहेत आणि ते भक्तांची इच्छा पूर्ण करणारे आहेत, शरणागत वत्सल आहेत, ब्राह्मणांचे भक्त आहेत, साधूचा आश्रय असणारे त्यांच्याकडे आपण जा. आपण कुटुंब असून वत्सल असून दरिद्री आहात हे कळल्यावर कदाचित आपलं ते दारिद्र्य घालवून टाकतील भगवान परमात्मा. भगवान परमात्म्याकडे मी कधी काही मागितलं नाही. साधू संतांचा स्वभाव असा असतो, सर्व काही देवाच्या इच्छेने होत आहे आणि म्हणून आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायचं आणि भगवंताला काही मागायचं नाही असा त्यांचा स्वभाव असतो. ते म्हटले, मी मागण्याकरता देवाकडे काही जाणार नाही. हा, तू म्हणत असशील तर मी देवाच्या दर्शनाला मात्र जाईल. अयम हि परमो लाभो उत्तम श्लोक दर्शना. कारण जगातला उत्तम लाभ जर कोणता असेल तर भगवंताचं दर्शन आहे. तुका म्हणे जन्माल्याचे सार्थक, विठ्ठलची एक देखिलिया.
विठ्ठल देखलिया. आ देखली
सुदामदेव त्या ठिकाणी भगवंताच्या दर्शनाला निघाले. जात असताना भगवंताचं नामस्मरण गायन करत निघाले.
आज मला भगवंताची भेट होईल, भगवंताचं मी दर्शन घेईल म्हणून मनाने चिंतन करत निघाले. त्यामुळे ऊन लागत नव्हतं, थंडी वाजत नव्हती. अनवाणी पायाने सुदामदेव निघाले. भगवंताला सुद्धा सुदामदेवाचा त्या ठिकाणी आठवण होऊ लागली. यथा माम प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः. हे यथा माम प्रपद्यते, आपण जसं देवाला शरण जाऊ तसा देव सुद्धा आपल्याकडे येतो. आपल्याला देवाची आठवण आली तर देवाला सुद्धा आपली आठवण येते. आणि लोकेस्मिन गर्हितेनाधमेन च, काय या भिक्षूने पुण्य केलं असेल, काय या सामान्य अवधूताने पुण्य केलं असेल की देव याच्याकरता रडतोय, देव याच्यासाठी धावतोय. असं पुण्य आपल्याला सुद्धा करता आलं पाहिजे. देवाने त्या ठिकाणी सुदाम देवाला मंगल स्नान घातलेलं आहे, पंचपक्वानाचं भोजन दिलेलं आहे आणि भगवान परमात्मा त्या सुदाम देवाबरोबर आनंद युक्त होऊन चर्चा करतात. गोपाल कृष्ण भगवान की जय. आनंद झालाय देवाला आता. आणि भगवान परमात्मा त्या ठिकाणी सुदाम देवाला म्हणतात, सुदाम्या अरे किती दिवसानंतर मला भेटलेला आहे, अनेक दिवसानंतर तू मला भेटलेला आहे, इतक्या दिवसानंतर तू भेटला. आपण एका गुरुकुलामध्ये राहिलो, गुरूंची सेवा आपण केली, आपले गुरुकुलातले दिवस खूप छान गेले. मी गुरुसेवेने जेव्हा संत सेवेने जेवढा संतुष्ट होतो सुदामा तेवढा दुसऱ्या कशाने संतुष्ट होत नाही. सर्वांचा आत्मा असणारा मी तितका गुरुदेवांच्या संतुष्ट सेवेने संतुष्ट होतो, तितका गृहस्थाचे धर्म पंचयज्ञ इत्यादीने संतुष्ट होत नाही, ब्रह्मचर्याचे धर्म उपनयन इत्यादीने श्रेष्ठ होत नाही. कोणता आहे? बर ठीक आहे. वानप्रस्थाचे धर्म हे संतुष्ट. आम्ही ज्यावेळी गुरुकुलात निवास करत होतो त्यावेळेस तुला गोष्ट लक्षात येते. आणि हे सगळं पाहून भगवान परमात्म्याला आनंद झाला. भगवान परमात्मा म्हटले, अरे इतक्या दिवसांनी आलेला आहेस, माझ्यासाठी काही भेटवस्तू आलेला आहेस की नाही, आणलीस की नाही? मी काय आणणार देवा तुम्हाला, मी दरिद्री ब्राह्मण आहे, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे फक्त भक्ती आहे आणि प्रेम आहे. भगवान म्हणले, हे बघ असं म्हणू नकोस, प्रत्येकाकडे काही ना काही देण्याकरता. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. आपला याचा आलाप झाला का? पुरियाचा आलाप मग पुरिया लावला किंवा मग आपण बसंत घेऊ, बसंत घेऊ पुरिया, पूर्व्याला. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिप्रभूतम मश्नामि प्रयतात्मना. भगवान परमात्मा भक्त्यात्वनन्यया शक्य, भक्त्यात्वनन्यया शक्य मामेवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्वेन प्रवेष्टुं च परंतप. भक्तीने मी जा, भक्तीने भगवान परमात्मा प्राप्त होतो. माम च यो अव्यभिचारेण भक्तियोगेन सेवते. हा काल झाली ती. किंवा अमानित्वम अदंबित्वम तिथं सुद्धा अव्यभिचारी भक्ती सांगितलेली आहे. म्हणून भगवान परमात्मा म्हणतात मला भक्ती त्या ठिकाणी आवडत असते, प्रेम आवडत असतं. काही असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, तुला काय फक्त एखादी फूल असलेलं फळ असलं तरी मी संतुष्ट होतो.
पै भक्ती मी एक जाणे,
पै भक्ती मी एक जाणे ते ते साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते.
ते साने थोर आम्ही भावा केरपत्र हे भजावया वाचून आमचा.
हे पत्र पुष्प फळ हे भजावया मीस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्ती तत्व. मला काही दुसरं असलं नसलं तरी चालतं, पण निम काहीतरी निमित्त लागतं, त्याच्या निमित्ताने प्रेम निर्माण होतं. फूल तरी का घेऊन जायचं, फळ तरी काय, भाव प्रगट करण्याकरता वस्तू लागते मला. माझे पोहे मी कसे देवाला देऊ म्हणून सुदाम देवाला संकोच वाटला. देवाने हिसकावून पोहे हातातले घेतले.